नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. औरंगजेबाची कबर, औरंगजेब तर गेला, त्याची कबर संभाजीनगर जवळ आहे, खुलताबाद येथे. या कबरीवरून सध्या राजकारण पेटलेलं आहे. खासदार उदयनराजे भोसले म्हणजे छत्रपतींचे 13वे वंशज, खुद्द या राजाने औरंगजेबाची कबर उखडून फेकली पाहिजे असं वक्तव्य केलं. त्यानंतर हा विषय नव्याने पेटला. मग दोन्ही बाजूने क्रिया प्रतिक्रिया यायला लागल्या. सध्या तापलेलं वातावरण. त्यामुळे म्हणजे हिंदुत्ववाद्यांनी म्हणजे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांनी तर कारसेवा करून आम्ही कबर उखडून फेकू इथपण भाषा केली आहे. त्यामुळे सरकारला दखल घ्यावी लागली. सरकारने तिथे मोठा फौजफाटा उभा केला आहे. म्हणजे आता मोठा बंदोबस्त लावला आहे सरकारने त्या कबरी भोवती. एकूणच म्हणजे हिंदुत्ववाद्यांसाठी हा विषय थोडा आता अडचणीचाच होणार आहे. या विषयावर नेमकी सरकारची भूमिका काय हे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर तयार झालं आहे. त्या मंदिराच्या लोकार्पण समारंभात फडणवीस बोलत होते. फडणवीसांनी सांगितलं की ज्या औरंग्याने आमच्या हजारो लोकांना ठार केलं, मारलं, त्याच्याच कबरीचं आम्हाला संरक्षण करावं लागतं, हे आमचं दुर्दैव आहे. म्हणजे फडणवीस म्हणाले की हे आमचं दुर्दैव आहे की आम्ही त्याच्या कबरीचं आम्हाला संरक्षण करावं लागतंय. त्याचं कारणही त्यांनी सांगितलं. त्यांचं म्हणणं होतं की पुरातत्व विभागाने 50 वर्षापूर्वी या कबरीला संरक्षित स्थळ जाहीर केलं आहे. 50 वर्षात पुरातत्व विभाग म्हणजे केंद्र सरकार, म्हणजे त्यावेळेला काँग्रेस सरकार असेल, तर त्यांनी संरक्षित स्थळ जाहीर केलं आहे. त्यामुळे त्याचं संरक्षण, कबरीचं संरक्षण करण्याची जबाबदारी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची आहे असं फडणवीसांनी सांगितलं. आता बोला, पण फडणवीसांनी एक सांगितलं, आम्ही संरक्षण करू कबरीचं, परंतु या कबरीचं महिमा मंडन होणार नाही.
हे मी वचन तुम्हाला देतो असं फडणवीसांनी जाहीर केलं. की ही मोठी गोष्ट आहे. ठीक आहे, कबर राहील पण कबरीचं महिमा मंडन नाही होणार. तिथे उरूस भरवले जातात वगैरे, कार्यक्रम होतात वगैरे वगैरे असं उदयनराजेंची तक्रार होती. पण मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं की आम्ही तिथं महिमा मंडन त्या कबरीचं होऊ देणार नाही. ते थडगं आहे, पडलं आहे, पडत राहील, पण त्याचा महिमा मंडन होणार नाही. पण तिथे थडग्याभोवती जे सध्या जे बांधकाम झालं आहे, कठडा झाला आहे वगैरे वगैरे, ते त्याच्याबद्दल काय ते पाहावं लागेल. पण तिथं हात लावणार नाही हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे जसं आहे तसं ते राहील, फौजपटा आहे. त्यामुळे म्हणजे एक मोठी डेव्हलपमेंट आहे आपल्या भारतात, महाराष्ट्रात. बाबरी मशिदीवरून काय मोठं राजकारण झालं होतं ते आपण पाहिलं. नंतर अयोध्या राम मंदिरावरून सध्या जे सरकार तुम्हाला दिल्लीत देशात दिसत आहे ते अयोध्या राम मंदिराची देणगी आहे. त्यामुळे आता हे बाबरी मशिदीचं, बाबरी जे आहे, औरंगजेबाची कबर जी आहे, तेही प्रकरण थोडं नाजूकच आहे. सुरुवात उदयनराजेंनी केली, त्यांचं म्हणणं आहे उकडून फेका. त्यानंतर समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांचं एक वादग्रस्त वक्तव्य आलं, त्यातून वाद वाढत गेला. आता मुख्यमंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केल्यामुळे आता वाद हा निवळेल अशी आशा आहे. म्हणजे एक कबरीचं कबर ठेवावी दोन मतप्रवाह आहेत, कोणाचा विरोध आहे, कोणाचं म्हणणं राहू द्या. त्यांच्या शौर्याचा इतिहास म्हणजे ही कबर आहे असं अनेकांचं मत आहे की आम्हाला जो त्रास देईल त्याचा काय हाल होतो, त्याला आम्ही मातीत गाडतो इथल्या. असं औरंगजेबाला, औरंगजेब इथेच मेला, 27 वर्ष महाराष्ट्रात होता औरंगजेब, पण मराठ्यांना जिंकू शकला नाही, शेवटी हाय हाय करून मेला तो, त्याला इथेच गाडलं त्याला, तीच कबर आहे ती. त्यामुळे मराठ्याच्या शौर्याचा हा इतिहास आहे, हा इतिहास सांगावा लागेल तुम्हाला, त्यासाठी कबर पाहिजे असं अनेकांचं मत आहे. पण आता तर फडणवीसांनी ते सरकारच्या म्हणजे पुरातत्वाचं विभागाचं नाव घेतलं आहे. पुरातत्व विभाग म्हणजे पुरातत्व विभागाने एखादी वस्तू हातात घेतली की तिला हात लावता येत नाही कोणाला. त्यामुळे आता कबर राहील आणि तिथं पोलीस फौजफाटाही राहील, राजकारण आपापल्या मार्गाने चालू राहील, असंच एकूण दिसत आहे. शिंदे सेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी एक लोकसभेत हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यांचं म्हणणं आहे, पुरातत्व विभागाने ज्यांना संरक्षण दिलेलं आहे, संरक्षित स्थळ म्हणून जाहीर केले आहे, अशा अनेक जागा आहेत ज्याचा काहीच महत्व नाही, संबंध नाही. म्हणजे अनेक ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या कबरी संरक्षित स्थळ म्हणून जाहीर झाल्या आहेत. तर याचा आढावा घ्या आणि त्याची म्हणजे म्हस्केंनी जो म्हणजे प्रॅक्टिकल भूमिका घेतली किंवा अनेकांच्या काही कारण नसताना कबरी संरक्षित झालेल्या आहेत, त्यामुळे त्या काढून टाका. एकूणच निवडणूक अजून 4-4.5 वर्ष आहेत, त्यामुळे वाद विवाद चालू राहणार का? मुख्यमंत्र्यांनी बऱ्यापैकी भूमिका घेतल्याने आता वातावरण शांत होईल, निवळेल अशी आशा करूया. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.